शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पोळा हा सण आता जवळ आलेला आहे आणि पोळा म्हणलं की पोळ्याच्या अमावस्याला वेगवेगळ्या शेतकऱ्यांची आपल्या पिकावरती फवारणी घेण्याची लगबग सुरू होते. आता या नेमक्या फवारण्या पोळ्याच्या अमावस्याला संध्याकाळी अंधारामध्ये का घेतल्या जातात, कोणत्या फवारणी घेतल्या जातात, कशासाठी घेतल्या जातात आणि त्याचे नेमके आपल्याला फायदे कोणते होतात, या सर्वांची आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की पोळ्याच्या अमावस्याला पिकावरती कीड रोगांच्या फवारण्या घेण्यामागे कोणते नेमके समज आहेत आणि गैरसमज आहेत. तुम्हाला देखील जर हा प्रश्न पडला असेल तर माझी विनंती आहे की हा छोटासा व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. आता सर्वात महत्त्वाचं पाहूया की अमावस्या पोळ्याची असो किंवा इतर कोणतीही अमावस्या असो, पिकावरती किडींच्या नियंत्रणासाठी नेमक्या फवारण्या का घेतल्या जातात. बघा, अमावस्याला एक खूप गडद अंधार पडतो आणि नैसर्गिकरित्या जे काही वेगवेगळे सजीव आहेत या पृथ्वीवरती त्यांच्या मिलनाचा आणि फलनाचा हा योग्य काळ असतो. म्हणजे या काळामध्ये वेगवेगळे नर आणि मादी मिलन करतात. त्याच्यानंतर मादी वेगवेगळ्या पिकावरती, गवतावरती, मातीवरती अंडी घालते आणि पुढच्या 48 ते 72 तासाच्या आतमध्ये ती अंडी उबून त्याच्यामधून नवीन आळ्या छोट्या छोट्या बाहेर पडत असतात. म्हणूनच शेतकरी हेच औचित्य साधून पिकावरती कीड नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे करण्यासाठी बरोबर त्या अमावस्याच्या गडद अंधारामध्ये आपल्या पिकावरती रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणी घेत असतात. त्यामुळे काय होतं की जे काही मिलन आहे ते त्याच ठिकाणी स्टॉप होतं, जे काही अंडी घातलेली असतात ते त्याच ठिकाणी नष्ट होतात आणि त्या अळीची नवीन पिढी त्या ठिकाणी तयार होत नाही. लॉजिक अगदी बरोबर आहे. तुम्ही जर योग्य कीटकनाशक, योग्य वेळ, योग्य पिकाची अवस्था साधली तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी खूप चांगले फायदे मिळतात अमावस्याच्या संध्याकाळी फवारणी घेतल्याचे. आता या ठिकाणी कोणत्या पिकावरती यंदाच्या पोळ्याच्या अमावस्याला तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी तुम्ही टोमॅटो, वांगी, वाल अशा पिकांवरती लक्ष देणं गरजेचं आहे. सोबतच तुमच्याकडे जर सोयाबीन पीक असेल, कापूस पीक असेल तरी देखील तुम्ही या अमावस्याला एखादी फवारणी नियोजन करू शकता आणि तुमच्या पिकावरती आळी नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे करू शकता. आता ही फवारणी नेमकी किती वाजता घ्यायची आहे बघा, ही फवारणी दिवसा आपल्याला घ्यायची नाहीये, संध्याकाळी अंधार पडल्यानंतर 7 ते 8च्या दरम्यान तुम्हाला ही फवारणी आपल्या पिकावरती घ्यायची आहे. या फवारणीमध्ये तुम्हाला कोणकोणते घटक घ्यायचे आहेत, तर एक चांगल्या प्रकारचं रासायनिक कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे, एखादं NPK ची ग्रेड घेऊ शकता तुम्ही पिकाच्या वाढीनुसार, एखादं टॉनिक आणि चांगल्या प्रकारचं स्टिकर त्या फवारणीमध्ये तुम्ही मिसळू शकता. आता या ठिकाणी आवर्जून मी तुम्हाला कोणत्याही ब्रँडची नावं सांगितलेली नाहीयेत. मित्रांनो, तुम्ही तुमचं पीक, तुमच्या पिकाची अवस्था आणि तुम्ही फवारणी कधी घेणार आहात ते आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी त्याच्यावरती सविस्तरमध्ये तुम्हाला एक फवारणी लिहून पाठवेन. पोळ्याच्या अमावस्याला फवारणी घेण्याचं लॉजिक खूप सोपं आहे. या काळामध्ये वेगवेगळ्या किडींचं मिलन होत असतं आणि याच वेळी जर आपण रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणी घेतल्या तर आपल्याला कंट्रोल चांगले मिळतात किंवा पुढं जो काही प्रादुर्भाव आपल्याला येणार आहे आपल्या पिकामध्ये तो टाळता येतो. म्हणूनच पोळ्याच्या अमावस्याची फवारणी ही एक प्रिव्हेंटिव्ह फवारणी असते, प्रतिबंधात्मक फवारणी असते. चला तर मित्रांनो, ही माहिती या ठिकाणी संपत आहे. तुम्हाला पोळ्याची अमावस्या आणि पिकावरील फवारण्या आणि त्याच्या मागचे समज आणि गैरसमज याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये इतर कोणतेही आणखीन प्रश्न असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुम्हाला नक्की त्या ठिकाणी उत्तर देऊ. कारण सांगण्यासारखं आणखीन दुसरं काहीही नाही, याचसाठी आपण आपल्या पिकावरती वेगवेगळ्या फवारणी घेत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि अजून देखील तुम्ही BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.